मस्तपैकी भाजलेल्या शेंगदाण्याची खमंग अशी चिक्की करूया. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं मी एक वाटीभर शेंगदाणे भाजून घेतलेत. या शेंगदाण्यासोबतच घरात उपलब्ध असणारे छोटे छोटे पदार्थ घालून मस्त खुटखुटीत अशी आणि अगदी भरपूर दिवस टिकणारी चिक्की करूया. एवढी छान होते ना आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही खाऊ शकेल अशी, कारण आपण याच्यामध्ये ना शेंगदाण्याच्या पाकळ्या वापरणार नाहीये, तर आपण वापरणार आहोत कूट. तर इथं मी कढई तापत ठेवली. तापलेल्या कढईमध्ये शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एक चमचाभर तूप घातलं. आता या तुपामध्ये अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आणि ही साखर जी आहे ना ती व्यवस्थित विरघळून घ्यायची. आता ही जाडसर साखर आहे, थोडीशी विरघळायला वेळ लागतोय. तुमच्याकडची जर का साखर बारीक असेल ना तर पटकन विरघळते, नाही विरघळली तर अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि ही साखर विरघळवून घ्यायची. हे बघा, आणि साखरेमुळं याला रंग छान येतो आणि मस्त अशी चकाकी पण येते. आणि त्यानंतर आपण थोडासा अर्धी वाटीपेक्षा जास्ती असा खिसलेला गूळ घालूया. गूळ घालायचं, दोन्ही मिश्रण एकत्र करायचं, छान असं वितळवून घ्यायचं, व्यवस्थित वितळलं पाहिजे. आपण जेव्हा विकतची चिक्की खातो ना तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की यात नक्की घातलंय काय, का तर धड ती मऊ पण नसते आणि कडक पण नसते. आणि आपण जेव्हा घरी करतो ना त्यावेळी एकतर साखर वापरतो किंवा गूळ वापरतो, पण हे दोन्हीही निम्म्या निम्म्या प्रमाणात जर का वापरलं ना तर ही चिक्की अगदी विकतच्या सारखी मस्त अशी होते. म्हणजे फक्त ओठानी खावी आणि बोटांनी मोडावी एवढी हलकी होते. तर हे बघा, आता हा गूळ वितळलाय पण साखर अजून वितळली नाही, म्हणून अगदी एक चमचाभर पाणी घालून घेतलं आणि हे सगळं छान असं वितळवून घेतलं. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे ही चिक्की जी आहे ना ती दाताला अजिबात चिकटणार नाही, त्यामुळं वयस्कर माणसं सुद्धा अगदी व्यवस्थित खाऊ शकतात. किंवा काही जणांना shengdana chikki खाल्ली तर शेंगदाणे चावत नाहीत, चिक्की दाताला चिकटते, दाताला कळ लागते असं सुद्धा होतं. त्यामुळं लोकं shengdana chikki खायला टाळाटाळ करतात. खरं तर ही एवढी पौष्टिक आणि मस्त अशी चिक्की रोज खाल्ली पाहिजे, तेव्हा एकदा करा आणि रोज खा, एवढी छान होते. तर आता साखर कितपत विरघळली आहे ना हे मी तुम्हाला दाखवलं. पूर्ण सगळी साखर विरघळून घेऊयात आणि नंतर त्यामध्ये एक वाटीभर शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. कूट अगदी बारीक केले मी, जे पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजून घेतले ना तेच शेंगदाणे बारीक केले. अर्धी वाटी खोबरं घालूया, खिसलेलं खोबरं. याऐवजी डेसिकेटेड कोकोनट सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि आता हे मिश्रण चांगलं घट्ट गोळा होईतोपर्यंत कढईमध्ये परतवून घ्यायचं. कड सुटली पाहिजे, गोळा छान घट्टसर झाला पाहिजे. लक्षात ठेवा, पाक जर फार पुढं गेला दाट झाला तर चिक्की कडक होते आणि कमी पडला ना तर मऊ होते. तर आता याच्यामध्ये मी थोड्याशा भोपळ्याच्या बिया घालून घेतल्यात, मध्येच कुरकुरीत खायला छान लागतात. आता तुम्हाला दाखवते, हे सगळं करायला 1 ते 1.5 मिनिट जातो. आधी मिश्रण एकजीव करायचं आणि नंतर असे बुडबुडे येऊन चमच्याला आणि कढईला चिकटलं नाही पाहिजे असं करायचं. तोपर्यंत ना माझ्या आवडीचा खाऊ तयार करूया. हा तुम्हाला आवडतो का सांगा बरं. शेंगदाण्याचं कूट घ्यायचं, त्याच्यामध्ये 2 चमचे साखर घालायची आणि मस्तपैकी खायचं. उपवासाच्या दिवशी पोट पण भरतं आणि मस्त पण वाटतं. तर आता हे मिश्रण आपलं अजून सैलसर आहे, मला मऊ वडी हवी आहे म्हणून मी हे सैलसर ठेवलंय. तुम्हाला जर का यापेक्षा थोडीशी जाड किंवा कडक वडी हवी असेल तर हे मिश्रण अजून घट्टसर करून घ्या आणि नंतर आपण हे कट्ट्यावरती पसरवून घेऊयात. आता तुम्हाला दाखवते, छान असं कट्ट्यावर पसरवायचं. याला साधारण अर्धा तास लागतो पूर्ण गार व्हायला आणि पूर्ण गार झालं की मस्त अशी याची वडी तयार होते. तर हे बघा, छान पसरवून घेऊयात. गुळाचा चटका जास्ती बसतो म्हणून हे सगळं चमच्यानीच करायचं, अजिबात याला हात लावायचा नाही. तर काय मग अशी चिक्की, shengdana chikki तुम्हाला खायला आवडेल की नाही मला कमेंट करून सांगा बरं का. आणि एकदा करून बघितलीत ना की सुद्धा मला <clears throat> सांगायला विसरू नका. आणि तोपर्यंत पटकन व्हिडिओ लाईक करून घ्या आणि शेअर करून घ्या. तर यापेक्षा थोडं दाटसर मिश्रण ठेवलं ना तरीही चालेल. तर आता हे बघा, हे मिश्रण गार झालं की नाही की मग मी काय केलं तर याच्यात हलक्याशा वड्या पाडून घेतल्या. आता जशा हव्या ना तसा आकार देऊन घ्यायचा. याचे मी 2 लॉट केलेत, एक मऊ आणि एक कडक. आता हे गार झाल्यानंतर याची मऊ वडी तयार होईल. मऊ म्हणजे एकदम मऊ होईल, फक्त हाताने उचलावी एवढी. आणि दुसरी जी आहे ना ती अशीच पसरवून ठेवली, फक्त दाटसर मिश्रण करून घेतलं. आणि हे बघा कशी छान मस्त अशी वडी अर्ध्या तासानंतर निघाली. एवढी छान ही चिक्की होते ना, एकदम भारी. तेव्हा एकदा नक्की करून बघा. उपवासाला सुद्धा चालते, रोज मुलांना द्यायला सुद्धा चालते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेंगदाण्याचं कूट आणि गूळ असल्यामुळं पोट सुद्धा भरतं आणि गुळामुळं म्हणजे गूळ आणि शेंगदाणे एकत्र खाल्ले ना तर हिमोग्लोबिन सुद्धा वाढतं असं म्हणतात. तेव्हा पटकन लाईक करा.